मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या अशोकनगर येथील सिद्ध हनुमान मंदिर प्रांगणामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी सामाजिक सभागृहाचे लोकार्पण आमदार सौ. सीमाताई हिरे यांच्या आमदार निधीतून सिद्ध हनुमान मंदिर येथील ज्येष्ठ नागरिक संघासाठी सामाजिक सभागृहाचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते महेश हिरे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी श्री महेश हिरे व सौ सीमाताई हिरे आणि श्री गणेश बोलकर आणि सौ माधुरी बोलकर यांच्या हस्ते श्री मारुतीरायाची पूजा करण्यात आली. यावेळी भाजपचे पदाधिकारी रामहरी संभेराव, भगवान काकड, प्रेम दशरथ पाटील, राजेंद्र दराडे, हेमंत नागरे, CA Manoj Tambe, Dinkar Kandekar, Kiran Patole, सौ कल्पना पाटोळे, बाळासाहेब भोजने, किरण देशमुख, बाळासाहेब जाधव, इंद्रभान सांगवे, शरद उर्फ श्रावण शिंदे, बजरंग शिंदे, सुनील कोठावदे आदी उपस्थित होते.
आपण बऱ्याच दिवसापासून आपल्या मंडळाची मागणी होती की आपल्याला ज्येष्ठ नागरिक संघासाठी एक विरंगुळा केंद्र स्थापन करावं, जिथे आपल्या सर्व समवयस्क लोकांना एकत्र येऊन तिथे विविध उपक्रम ज्येष्ठांसाठी राबवता येतील, याकरता आपल्याला विरंगुळा केंद्राची आवश्यकता होती. आणि त्यामुळे इथे आपण बघत असाल की खूप मोठा सभामंडप आपल्या या मंदिराचा आहे. त्याचबरोबर आपल्या इथे पेव्हिंग ब्लॉक आपण लावलेले आहे आणि आता हे विरंगुळा केंद्र हे तयार झालेलं आहे. आपल्या मतदारसंघात अनेक विरंगुळा केंद्र आपण तयार केलेले आहे. मग संध्या छाया ज्येष्ठ नागरिक संघाचा असेल, गोविंदनगर ज्येष्ठ नागरिक संघ असेल, त्याचबरोबर समर्थ ज्येष्ठ नागरिक संघ असेल, इंदिरानगरचं ज्येष्ठ नागरिक संघ असेल, अशा मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक संघाची निर्मिती विरंगुळा केंद्र हे आपण स्थापन केलेले आहे. आणि तिथे त्या परिसरातले सर्व ज्येष्ठ नागरिक एकत्र येऊन मग वाढदिवस असेल, आरोग्य शिबिर असेल, पेपर वाचन असेल किंवा त्यांना कुठे सहल असेल, असे अनेक कार्यक्रम मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक राबवत असतात.
पहिलं तर ताईंनी इथं फ्लेवर ब्लॉकचं काम केलेलं आहे आणि आता विरंगुळाचं काम केलेलं आहे. कारण की ताईंच्या माध्यमातून प्रभाग 10मध्ये सगळ्यात जास्त कामं ताईंनी केली. म्हणजे सातपूरमध्ये कुठलंही असं काम, पोलीस स्टेशनचं काम असो की पोलीस चौकीचं काम असो की सभामंडप, सगळी जी कामं असतील ते ताईंच्या माध्यमातून खूप चांगले कामं झालेले आहेत. काय आणि तसंच ताईंनी कोणतंही काम जे इलेक्शनच्या पिरियडमध्ये जे भूमिपूजन केले होते आपण, तर शब्द दिला होता ताईंनी, तेव्हा बी आम्ही इथं आलो तेव्हा ताईंनी शब्द दिला की नाही, तुमचं विरंगुळाचं काम नक्कीच मार्गाला लावू. तसंच बाकीचे म्हणत होते की हे काम होणार नाही, पण ताईंच्या माध्यमातून हे काम झालेलं आहे. कारण की ताईंनी जिथं शब्द दिला तो पाळलेला आहे. कारण की तसा ताईंवर तुम्ही विश्वास टाकलेला आहे, ताईंनी प्रचंड मताने निवडून आणलेलं आहे तुम्ही सगळ्यांनी, तसंच ताईंनीही तुमचा मान राखलेला आहे आणि ताईंनी सगळे कामं नीटनेटकेपणाने पूर्ण पार केलेले आहेत. आज
या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी सिद्ध हनुमान ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी मधुकर रकेबे, दिलीप धोंगडे, दिनकर गलांडे, बाबाजी आहेर, बाबा शेट्टी, ज्ञानदेव मोरे, गुलाबराव काळे, वसंत मराठे, सुरेश भांबरे, संपत खाडे, सुरेश शेवाळे यांनी पुढाकार घेतला.
अगत्य असल्यामुळं तेव्हा हा सत्कार पॉवरफुल झालेली म्हणून सर्व टीमला.
श्री बाळासाहेब भोजने यांनी आभार मानले.
ज्येष्ठ नागरिक संघ, सर्व जमलेले ज्येष्ठ माता आणि भगिनी यांच्या वतीने आमच्या लाडक्या ताई सीमाताई हिरे, महेशजी भाऊ, संभेराव साहेब, भगवानजी काकड यांचे सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.